नमस्कार मित्रांनो, गणित बुद्धिमत्तेच्या रेकॉर्डेड बॅचमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज महत्त्वाची पझल पाहणार आहोत, जे की मित्रांनो मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेले आहे. बैठक व्यवस्थेचा भाग तिसरा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. हा भाग खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण की बैठक व्यवस्थेवर आधारित आपल्याला 100% परीक्षेला प्रश्न विचारले जातात. तर चला वेळ न लावता थोडीशी सुरुवात करूया. पहा, आपल्याला पहिला प्रश्न काय विचारलेला आहे. G1, G2, G3, G4, G5, G6 आणि G7 या 7 मुली एका इमारतीच्या 7 वेगवेगळ्या मजल्यावर राहतात. त्याच क्रमाने असणे आवश्यक नाही. सर्वात खालच्या मजल्याला एक क्रमांक दिलेला आहे, सर्वात वरच्याला 2 क्रमांक दिलेले आहे, याप्रमाणे क्रमांक देण्यात आलेले आहेत. कोणत्याही दोन मुली एकाच मजल्यावर राहत नाहीत. कोणत्याही दोन मुली एका मजल्यावर राहत नाहीत. G1 आणि G2, पहा G1 आणि G2 यांच्या दरम्यान दोन मुली राहतात. ठीक आहे. G2च्या वर G1 राहतो, G2च्या वर कोण राहतो? G1 राहतो. G1च्या लगतच वर G6 राहतो, G4च्या खाली G7 राहतो. G3 आणि G5 हे अनुक्रमे तिसऱ्या आणि सहाव्या मजल्यावर राहतात. तर या ठिकाणी आपल्याला 3 ते 4 क्वेश्चन खाली विचारलेले आहेत. तर पहा, आता याची मांडणी कशी करायची लक्षात द्या. पहा मित्रांनो, किती जण आहेत? 7 जण मुली आहेत. किती मुली? 7 आहेत. हा झाला एक ठिकाणी पहिला मजला, दुसरा मजला, तिसरा मजला, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा. या ठिकाणी आपल्याला थोडीशी जागा कमी पडते. पहा, आपण परत लिहूयात, थोडंसं याला वरती करूयात. पहा एक मिनिट. हां, आता काय करूयात, आता आपण स्टार्ट करूयात. या ठिकाणी पहा, हा पहिला मजला, हा दुसरा मजला, हा तिसरा मजला, हा चौथा मजला, हा पाचवा मजला, हा सहावा मजला आणि हा सातवा मजला. हे झाले आपले 7 मजले. मग काय म्हणलेले पहा या ठिकाणी, G1 आणि या ठिकाणी पहा मुली एका मजल्यावर राहतात. G1 आणि G2, पहा G1 आणि G2 यांच्या दरम्यान 2 मुली राहतात. म्हणजेच G1 आणि G2 या ठिकाणी पहा G1 आणि G2, G1 आणि G2 यांच्या दरम्यान 2 मुली आहेत. यांच्या दरम्यान किती? 2 मुली आहेत. मग काय म्हणलेले पहा, मुली आहेत. G2च्या वर G1 राहतो. पहा G2च्या वर G1 राहतो, ही आपली मांडणी झाली. G2च्या वर G1 राहतो. G1च्या लगतच वर G6 राहतो, म्हणजे G1च्या लगतच वर G6 राहतो, G6 राहतो. G4च्या खाली, G4च्या खाली G7 राहतो. आता G4च्या खाली, G4च्या खाली G7 राहतो, G7 राहतो. ही झाली आपली कच्ची मांडणी. मग पुढं काय म्हणले पहा, G3 आणि G5 हे अनुक्रमे तिसऱ्या आणि सहाव्या माळ्यावर तिसऱ्या आणि सहाव्या मजल्यावर राहतात. पहा या ठिकाणी काय म्हणले, हा पॉईंट खूप महत्त्वाचा. पहा G3 आणि G5 अनुक्रमे तिसऱ्या, म्हणजे G3 कितव्या मजल्यावर राहतो? तिसऱ्या. G3 कुठे राहतो? G3 राहतो तिसऱ्या माळ्यावर. त्याच्यानंतर पहा G5 कुठे राहतो? सहाव्या. G5 कुठे राहतो? सहाव्या राहतो. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला समजलं. आता या ठिकाणी काय म्हणलेले पहा, G1 आणि G2 यांच्या दरम्यान दोघं जणे राहतात. G1 आणि G2 यांच्या दरम्यान दोघे जणे राहतात. म्हणजेच याचाच अर्थ काय मित्रांनो, आता G6 दिलेलं आहे. पहा, G6 सुद्धा आपल्याला G1च्या वरती दिलेलं आहे. म्हणजे ह्या दोघांची जागा फिक्स झाल्याच्या नंतर म्हणजेच जर मित्रांनो आपण G1 जर आपण या ठिकाणी पहा चौथ्या क्रमांकावर आपण G1 जर ठेवला, चौथ्या क्रमांकावर G1 ठेवला तर G1च्या लगेच वरी G6 राहतो. म्हणजे पाचव्या क्रमांकावर G6 राहणार आहे. पाचव्या क्रमांकावर G6 या ठिकाणी राहणार आहे. पहा सगळा गिचड काला या ठिकाणी झालेला आहे. परत एकदा मित्रांनो थोडंसं काय करूयात, आपल्याला पेस कमी पडत आहे या ठिकाणी, म्हणून आपण परत काय करूयात पहा, 1 2 3 4 5 6 आणि या ठिकाणी 7, या ठिकाणी 7 लिहूया. ठीक आहे, चालेल, वरती जरी गेलं तरी चालेल, परंतु गिचडकाला व्हायला नको. मग आपल्याला काय म्हणलेलं पहा, G3 आणि G5 अनुक्रमे तिसऱ्या आणि सहाव्या माळ्यावर राहतात. म्हणजे तिसऱ्या माळ्यावर G3 राहणार आहे आणि सहाव्या माळ्यावर G5 राहणार आहे. सहाव्या माळ्यावर कोण? G5 राहणार आहे. G5 सहाव्या माळ्यावर आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर काय म्हणले पहा, G1 आणि G2, G1 आणि G2 यांच्या दरम्यान दोन मुली आहेत. ठीक आहे, आणि G1च्या वर लगेच G6 आहे. G1च्या वर लगेच G6 दिलेलं आहे. म्हणजे जर आपण G1 जर चौथ्या माळ्यावर जर लिहिला, G1 आपण चौथ्या माळ्यावर लिहूयात, G1 आपण चौथ्या माळ्यावर लिहिल्याच्या नंतर यांच्या दरम्यान काय, G1 आणि G2 यांच्या दरम्यान दोन मुली आहेत. म्हणजे G3 आणि या ठिकाणी परत एक जण असणार आणि या ठिकाणी पहा 1 2 आणि G2 कुठे असणार, G2 या ठिकाणी असणार खाली. ठीक आहे, म्हणजे G1 आणि G2 यांच्या दरम्यान दोन मुली झाल्या, म्हणजे तिसऱ्या माळ्यावरची एक आणि दुसऱ्या माळ्यावरची एक, दोघी जणी झाल्या. मग G1च्या वर G6 आहे, म्हणजे G6 G1च्या वर आहे, लगेच आहे, म्हणजे G6 G पाचव्या माळ्यावर झाला. ठीक आहे, आता काय म्हणलेले पहा, G6 राहतो, G4च्या खाली G7 राहतो. म्हणजे आता या ठिकाणी पहा दोन जागा राहिल्या, एक सातवा माळा आणि एक दुसरा माळा राहिला. मग या ठिकाणी कंडिशन काय दिलं पहा, G4च्या खाली G7 राहतो. म्हणजेच याचा अर्थ G7 जो काय असणार आहे हा सातव्या माळ्यावर नसणार आहे, हे कन्फर्म आहे, कारण की G4च्या खाली G7 राहतो. मग जर आपण सातव्या माळ्यावर G4 जर लिहिला तर सातव्या माळ्यावर जो काही G7 आहे कितव्या, दुसऱ्या माळ्यावर आपल्याला लिहावा लागेल. दुसऱ्या माळ्यावर G7 लिहिल्याच्या नंतर पहा आता G7 दुसऱ्या माळ्यावर लिहिल्याच्या नंतर G1 आणि G2 यांच्या दरम्यान दोघं जण आहेत, ते म्हणजे G3 आणि G7 हे या ठिकाणी G1 आणि G2च्या दरम्यान आहेत. मग आपल्याला खाली काय म्हणलेले पहा, विधाने दिलेले आपल्याला, बरोबर विधान नाही, खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही असं आपल्याला ओळखायचं आहे. मग सातव्या मजल्यावर G4 राहतो, सातव्या मजल्यावर G4 राहतो का, तर सातव्या मजल्यावर G4 राहतो, म्हणजे पहिलं विधान या ठिकाणी योग्य आहे. ठीक आहे, आपल्याला बरोबर कोणतं नाही हे आपल्याला ओळखायचं आहे. पहिल्या मजल्यावर G7 राहतो, पहिल्या मजल्यावर G7 राहतो, तर पहिल्या मजल्यावर G7 राहत नाही. पहिल्या मजल्यावर कोण राहतो, पहिल्या मजल्यावर G2 राहतो, G7 दुसऱ्या मजल्यावर राहतो. म्हणजे दुसरं विधान या ठिकाणी चूक आहे. मग खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही, तर केवळ दोन विधान हे बरोबर नाही, केवळ दोन, दुसरं विधान बरोबर नाही, म्हणजे केवळ दोन, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 होतं आपल्या या प्रश्नाचं उत्तर. या ठिकाणी प्रश्न काय विचारले पहा, खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही. म्हणजे पहा सातव्या माळ्यावर G4 राहतो, तर पहा या ठिकाणी सातव्या माळ्यावर G4 राहतो म्हणजे पहिलं विधान बरोबर आहे, पहिलं विधान बरोबर आहे याचा अर्थ हे उत्तर नसणार आहे. आपल्याला बरोबर नाही असं विचारले, मग दुसरं विधान या ठिकाणी चूक आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक 4 असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. केवळ दुसरं विधान या ठिकाणी चूक आहे म्हणजे बरोबर नाही आहे. अशा स्वरूपामध्ये हा प्रश्न तुम्हाला सोडवायचा होता. आता यावर आधारित खाली सुद्धा काही दिलेले असतील तर ते सुद्धा पाहून घेऊयात. खाली काही दिले नाही, एकच प्रश्न यावर विचारलेला होता. आता 7 नंबरचा प्रश्न पहा, 7 मुली A B C D E F आणि जी एका वर्तुळाकार टेबलाभोवती केंद्राकडे तोंड करून बसलेले आहेत. एच्या उजवीकडे दुसऱ्या स्थानी बी बसलेली आहे. आता स्टार्ट करायचे, लगेच स्टार्ट करायचे, वेळ लावायचा नाही. ठीक आहे, वर्तुळाचं केंद्र दिलेलं आहे आपल्याला, हे झालं वर्तुळ आणि हे वर्तुळाचं केंद्र. आता वर्तुळाच्या केंद्राच्या भोवती किती 7 मुली आहेत पहा, 1 2 3 4 5 6 आणि हे 7, 7 मुली आहेत पहा. 7 जणी मुली या ठिकाणी वर्तुळाच्या केंद्राकडे तोंड करून बसलेले आहेत. ज्यावेळेस तुम्हाला 7 मुली, 5 मुली, 9 मुली अशा विषम संख्येमध्ये जर तुम्हाला विचारलेलं असतं त्यावेळेस समोरासमोर म्हणजे एच्या समोर कोण आहे, बीच्या समोर कोण आहे हे विचारलं जात नाही, हे विचारलं जात नाही. मात्र ज्यावेळेस तुम्हाला 6, 4, 10 असे समसंख्या असलेले व्यक्ती बसलेले असतात त्यावेळेस तुम्हाला याच्यासमोर कोण आहे, त्याच्यासमोर कोण बसलेले हे विचारलं जाऊ शकतं, हे लक्षात ठेवा. मात्र विषम संख्या जर दिलेली असतील जसे की 5 आहे, 7 आहे, 9 आहे, 11 आहे, तर त्यावेळेस समोरासमोर कोण कोणाच्या समोर बसले हे विचारलं जात नाही. हे मात्र तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचे किंवा कन्फर्म ठेवायचे आहे, हे लक्षात ठेवायचे. आता या ठिकाणी किती 7 जण आहे म्हणजे समोरासमोर कोण बसले आपल्याला विचारलं जाणार नाही. मग काय म्हणेल पहा, सीच्या उजवीकडे पहा दुसऱ्या स्थानी या ठिकाणी काय म्हणेल पहा बसलेले ए, एच्या उजवीकडे दुसऱ्या स्थानी बी आहे. म्हणजे या ठिकाणी आपण जर ए लिहिला, या ठिकाणी जर ए बसवला तर एच्या उजवीकडे दुसऱ्या स्थानी म्हणजे एची उजवी बाजू ही असणार, एच्या उजवीकडे दुसऱ्या स्थानी पहिलं स्थान आणि दुसऱ्या स्थानी कोण आहे, बी आहे. ठीक आहे, बी आहे. एच्या उजवीकडे दुसऱ्या स्थानी बी बसलेले, एच्या उजवीकडे, एच्या उजवीकडे, एच्या उजवीकडे दुसऱ्या स्थानी बी बसलेली आहे. कोण आहे, बी बसलेली आहे. त्याच्यानंतर काय काय म्हणले पहा, सीच्या उजवीकडे तिसऱ्या स्थानी डी बसलेली आहे. सीच्या उजवीकडे दुसऱ्या स्थानी डी बसलेली आहे, मात्र सी कुठं बसली हे आपल्याला दिलेलं नाही, त्यामुळे हे आपण पेंडिंगमध्ये ठेवूयात. ठीक आहे. त्याच्यानंतर बी आणि जी यांच्या दरम्यान 2 मुली आहेत. बी आणि जी यांच्या दरम्यान कोण 2 मुली आहेत पहा, बी आणि जी यांच्या दरम्यान 2 मुली आहेत. म्हणजे या ठिकाणी जर बी आहे तर आता या ठिकाणी या साईडनं उजव्या साईडनं की डाव्या साईडनं, म्हणजे बीच्या उजव्या साईडनं की डाव्या साईडनं हे दिलेलं नाही, म्हणून हे सुद्धा पेंडिंगमध्ये ठेवूयात. मुली बसलेले आहेत आणि ए आणि सी यांच्या दरम्यान एक मुलगी आहे. ए आणि सी पहा, ए आणि सी यांच्या दरम्यान फक्त एकच मुलगी आहे. म्हणजेच इथं जर आपण ए आणि सी यांच्या दरम्यान एक मुलगी आहे म्हणजे ए आणि या ठिकाणी जर सी लिहिला तर यांच्या दरम्यान केवळ एकच मुलगी आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी काय म्हणे पहा, सीच्या उजवीकडे तिसरी असताना, आता सीचं तोंड जर या साईडला असेल तर सीची उजवी बाजू खालची असणार.
आता पहा, सीच्या उजवीकडे तिसऱ्या स्थानी डी आहे, म्हणजे ही झाली पहिली, ही झाली दुसरी आणि तिसरी याच ठिकाणी झाला डी. ठीक आहे, इथपर्यंत आपली मांडणी झाली. आता काय करायचं, बी आणि जी यांच्या दरम्यान दोन मुली आहेत. आता बी आणि जी यांच्या दरम्यान दोन मुली आहेत, म्हणजे बी आणि या ठिकाणी जी, या ठिकाणी पहा बी आणि जी यांच्या दरम्यान पहा दोन मुली आहेत. ठीक आहे, यांच्या दरम्यान दोन मुली आहेत. मग पुढे काय म्हणले पहा, यांच्या दरम्यान दोन मुली आहेत. ए आणि सी यांच्या दरम्यान एक मुलगी आहे. पहा, ए आणि सी यांच्या दरम्यान एक मुलगी आहे म्हणजे जी झाली. ईच्या लगेचच उजवीकडे पहा, ईच्या लगतच उजवीकडे एफ बसलेले. आता फक्त दोनच जागा राहिल्या. मग जर या ठिकाणी आपण जर ई बसवला, या ठिकाणी जर आपण ई बसवला, जर आपण पहा या ठिकाणी जर आपण ई बसवला, या ठिकाणी जर ई बसवला तर ईची उजवी बाजू ही येणार. मग ईच्या उजवीकडे एफ दिलेले आहे, मग आपल्याला एफला कुठं जागा राहिली नाही राहिली, म्हणून या ठिकाणी ई असणार आणि या ईच्या जागेवर इथे एफ असणार. ईच्या जागेवर कोण असणार, इथे एफ असणार. म्हणजे ईच्या उजवीकडे एफ बसलेला आहे. पहा, ईच्या उजवीकडे एफ बसलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला खालील प्रश्नाचे उत्तरे द्यायचे आहे. तर मित्रांनो, रफ पेजवर या ठिकाणी तुम्ही एक राऊंड काढा आणि रफ पेजवर तुम्ही ही डायग्राम काढून घ्या. आता पुढच्या प्रश्नासाठी आपल्याला मदत महत्त्वाची ठरणार आहे. पहा, खालीलपैकी कोणते विधाने योग्य आहेत, खालीलपैकी कोणते विधाने या ठिकाणी योग्य आहेत हे आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. आता ही डायग्राम तुम्ही काय करा, एका साईडला लिहून घ्या, कारण की आपल्याला पुढच्या प्रश्नावर जायचं आहे. पुढचे प्रश्नावर जायचं, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे. तर पहा, आता विधानाकडे जाऊयात. आशा करतो ही तुम्ही आकृती काढलेली असेल. पहा, यापैकी कोणतं बरोबर आहे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. काय म्हणेल पहा, ई आणि बी शेजारी आहेत. आता ती डायग्राम आपल्याला परत आपल्याला या ठिकाणी काढावी लागणार आहे. ठीक आहे, ही डायग्राम आपण काढली. किती जण आहेत एकूण, किती 7 जण होते. 1 2 3 4 5 6 आणि 7. ठीक आहे, मग पहा या ठिकाणी 7 आहेत, म्हणजे हे 7 झाली. ठीक आहे, मग आपल्याला या ठिकाणी ए लिहिला होता आपण. एच्या उजवीकडे दुसऱ्या स्थानी बी बसलेला आहे, एच्या उजवीकडे दुसऱ्या स्थानी बी बसलेला आहे आणि बी आणि जी यांच्या दरम्यान दोघी जण आहेत, म्हणजे या ठिकाणी जी आलेला होता. त्याच्यानंतर काय म्हटलेलं होतं पहा, त्याच्यानंतर आपल्याला म्हटलेलं होतं की बी या ठिकाणी पहा, एच्यानंतर ए आणि सी यांच्यामध्ये एक जण मुलगी आहे, ए आणि सी यांच्या दरम्यान एकच मुलगी आहे, म्हणजे ए आणि सी यांच्या दरम्यान एकच मुलगी आहे. त्याच्यानंतर सीच्या डावीकडे पहा, सीच्या उजवीकडे, सॉरी सीच्या उजवीकडे तिसऱ्या स्थानी डी आहे, म्हणजे सी या ठिकाणी बसला असेल तर सीची उजवी बाजू ही असणार, म्हणजे उजवीकडे तिसऱ्या स्थानी डी बसलेला आहे. आणि ईच्या उजवीकडे एफ आहे, ईच्या उजवीकडे एफ आहे, ईच्या उजवीकडे एफ आहे. अशा स्वरूपाची आपली मांडणी झाली. मग आपल्याला काय म्हणले पहा, ई आणि बी यांच्या, ई हा बीचा शेजारी आहे, ई हा बीचा शेजारी आहे, बरोबर आहे. पहिलं विधान या ठिकाणी अचूक आहे. दुसरं विधान काय म्हणले पहा, ई आणि जी यांच्या दरम्यान दोन मुली बसलेल्या आहेत. ई आणि जी, पहा ई आणि जी यांच्या दरम्यान दोन मुली बसलेल्या आहेत. ई आणि जी यांच्या दरम्यान दोन मुली आहेत का, तर पहा ई आणि जी यांच्या दरम्यान एफ आहे आणि सी आहे, म्हणजे या दोघांच्या दरम्यान दोन्ही 1 आणि 2 सी आणि एफ ह्या मुली बसलेल्या आहेत. म्हणजेच याचा अर्थ दोन्हीसुद्धा विधाने या ठिकाणी योग्य असणार आहेत. म्हणजे या ठिकाणी पहा 1 आणि 2 दोन्हीसुद्धा विधाने या ठिकाणी योग्य असणार आहेत. अशा स्वरूपामध्ये मित्रांनो आपल्याला ही मांडणी लिहायची होती. आता दुसरा पुढचा प्रश्न पहा लिहिला आहे, खालीलपैकी विधान ओळखा. विधान ओळखायचं आहे. पहिलं विधान काय दिले पहा, डीच्या डावीकडे तिसऱ्या क्रमांकावर सी आहे. पहा, डीच्या डावीकडे, डीचं तोंड इकडं असेल तर डीची डावी बाजू ही असणार. आता डीच्या डावीकडे तिसऱ्या क्रमांकावर सी आहे, तर पहिल्या क्रमांकावर ए, दुसऱ्या क्रमांकावर जी आणि तिसऱ्या क्रमांकावर सी, म्हणजे पहिलं विधान या ठिकाणी योग्य आहे. त्याच्यानंतर पहा दुसरं विधान, ईच्या डावीकडे लगेचच एफ आहे. ईच्या डावीकडे, ई जर इकडं करून तोंड करून बसलेला जर असेल तर ईचं हे उजवं तोंड असणार आणि ईची ही उजवी बाजू असणार. ठीक आहे, म्हणजे ईचं तोंड जर खाली असेल तर ही असणार एफकडली उजवी बाजू आणि बीकडली असणार डावी बाजू. म्हणजेच काय दिले पहा, ईच्या डावीकडे लगेचच कोण आहे, ईच्या डावीकडे लगेचच आपल्याला एफ बसलेला आहे. तर एफ कुठं आहे, तर ईच्या उजवीकडे, डावीकडे नसून ईच्या लगेच उजवीकडे एफ बसलेला आहे. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी पहा, तर पहा मित्रांनो आता या ठिकाणी काय म्हटलेलं आहे आपल्याला, तर डीच्या डावीकडे तिसऱ्या क्रमांकावर सी आहे, डीच्या डावीकडे. मग आता परत आपण डायग्राम काढून घेऊया, आपली डायग्राम गेलेले. तर पहा 1 2 3 4 5 6, ठीक आहे. तर आपल्याला काय म्हणले पहा, एफ या ठिकाणी दिलेला होता, एफ, एफच्या नंतर होता ई, ईच्या नंतर होता बी, बीच्या खाली होता मित्रांनो या ठिकाणी डी, डीच्या नंतर काय आहे, डीच्या नंतर आहे ए, एच्या नंतर काय होता, एच्या नंतर होता जी, जीच्या नंतर आहे सी आणि सीच्या नंतर आहे एफ. ही झाली आपली मांडणी. मग काय म्हण पहा, डीच्या डावीकडे तिसऱ्या क्रमांकावर सी आहे. पहा या ठिकाणी डी आहे, तर डीच्या डावीकडे ही झाली डीची डावी बाजू, तर डीच्या डावीकडे तिसऱ्या क्रमांकावर सी आहे, म्हणजे पहिलं विधान आपलं बरोबर आहे. दुसरं विधान काय दिले पहा, ईच्या डावीकडे लगेचच बी आहे, ईच्या डावीकडे लगेचच एफ आहे, ईच्या डावीकडे लगेचच एफ आहे. आता या ठिकाणी जर ई असेल आणि ईचं तोंड जर इकडं असेल तर ईची डावी बाजू असणार या ठिकाणी खालची आणि उजवी बाजू असणार वरची. म्हणजेच जो काही एफ आहे, एफ हा ईच्या उजव्या बाजूकडे, या ठिकाणी पण काय दिले, डाव्या बाजूकडे दिले. याचाच अर्थ दुसरं विधान या ठिकाणी चूक आहे, म्हणजे केवळ आणि केवळ एकच विधान या ठिकाणी बरोबर असणार आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या या प्रश्नाचं उत्तर. तर अशा स्वरूपामध्ये हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजला असेल. आता आपण पुढचा प्रश्न लगेच पाहूयात. पुढचा प्रश्न पहा काय दिले 8 नंबरचा. तर पहा आता 8 नंबरचा प्रश्न आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. हा प्रश्न खूप वेळेस परीक्षेला विचारलेला प्रश्न आहे. एका टेबलावर एकावर एक अशी 7 पुस्तके ठेवलेली आहेत. गणित, हिंदी, मराठी, विज्ञान, इतिहास, भूगोल व समाजशास्त्र या विषयाची ती पुस्तके आहेत. इतिहासाच्या खाली भूगोलाचे पुस्तक आहे व ते मराठीच्या पुस्तकाच्या वर आहे. समाजशास्त्राचे पुस्तक इतिहासाच्या वर असून त्याच्यावर हिंदीचे पुस्तक आहे. गणिताचे पुस्तक विज्ञानाच्या पुस्तकाच्या खाली असून हिंदीचे पुस्तक सर्वात वर नाही. तर मग आपल्याला या ठिकाणी जवळपास 4 ते 5 क्वेश्चन या माहितीवर विचारलेले आहेत आणि हा प्रश्न खूप वेळेस परीक्षेला विचारले, त्यामुळे हा IMP प्रश्न लिहून घ्या. महत्त्वाचा प्रश्न आहे, थोडंसं या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे. आता काय करायचं पहा मित्रांनो, या ठिकाणी 7 पुस्तके एकावर एक ठेवलेली आहेत. या ठिकाणी पहा काय म्हटलेलं आहे आपल्याला, इतिहासाच्या खाली भूगोलाचे पुस्तक आहे. मग आपण काय करूयात, या ठिकाणी लिहूयात इतिहास. इतिहासाच्या खाली भूगोलाचे पुस्तक आहे. या ठिकाणी झाला भूगोल आपला. ठीक आहे. इतिहासाच्या खाली भूगोलाचे पुस्तक आहे व ते मराठीच्या पुस्तकाच्या वर आहे, व ते मराठीच्या पुस्तकाच्या वर आहे. म्हणजेच या ठिकाणी पहा, ते काय मराठीच्या पुस्तकाच्या वर आहे, म्हणजे या ठिकाणी आपली झाली मराठी. म्हणजे इतिहासाचे पुस्तक भूगोलाच्या वर आहे आणि पहा इतिहासाच्या खाली भूगोलाचे पुस्तक आहे, इतिहासाच्या खाली भूगोलाचे पुस्तक आहे व ते मराठीच्या पुस्तकाच्या वर आहे. म्हणजेच इतिहासाच्या खाली भूगोलाचे पुस्तक आणि ते मराठी पुस्तकाच्या वर आहे. ठीक आहे, म्हणजे मराठीच्या पुस्तकाच्या वर भूगोलाचे पुस्तक आहे. ठीक आहे, वर आहे. समाजशास्त्राचे पुस्तक इतिहासाच्या वर. पहा समाजशास्त्राचे पुस्तक इतिहासाच्या वर. या ठिकाणी समाजशास्त्राचं पुस्तक पहा, समाजशास्त्र, समाजशास्त्राचे पुस्तक इतिहासाच्या वर व इतिहासाच्या वर असून त्याच्यावर हिंदीचे पुस्तक आहे. याच्यावर कोण आहे? हिंदीचे पुस्तक आहे. हे झालं हिंदीचं पुस्तक. समाजशास्त्राच्या वर हिंदीचे पुस्तक आहे. गणिताचे पुस्तक विज्ञानाच्या खाली, पहा गणिताचे पुस्तक विज्ञानाच्या खाली असून हिंदीच्या पुस्तकाच्या वर आहे. पहा गणिताचे पुस्तक विज्ञानाच्या पुस्तकाखाली, म्हणजेच या ठिकाणी जर आपण विज्ञानचं पुस्तक लिहिलं, विज्ञानाच्या खाली कोणाचं आहे? गणिताचे पुस्तक आहे. कोणाचं आहे? गणिताचे. मग पुढं काय म्हणले पहा, असून हिंदीचे पुस्तक सर्वात वर नाही. हिंदीचे पुस्तक सर्वात वर नाही, याचा अर्थ गणित आणि विज्ञान हिंदीच्या वरी असणार. म्हणजेच या ठिकाणी झालं गणित, गणित आणि या ठिकाणी झाली विज्ञान. हे झालं आपलं विज्ञान. ठीक आहे. मग आता आपल्याला काय म्हणलेलं आहे, तर त्या थरात मध्यभागी कोण आहे? मध्यभागी कोण असणार? म्हणजे पहिला आहे विज्ञान, 2 नंबरला आहे गणित, 3 नंबरला आहे हिंदी, 4 नंबरला आहे समाजशास्त्र, 5 नंबरला आहे इतिहास, 6 नंबरला आहे भूगोल, 7 नंबरला आहे मराठी. म्हणजेच या साईडनं 3 आणि या साईडनं 3, म्हणजे मध्यभागी असणार समाजशास्त्राचे पुस्तक. पहा विज्ञान, गणित, हिंदी हे एका साईडनं तिघंजणं आणि समाजशास्त्राच्या खाली एकूण इतिहास, भूगोल, मराठी हे तिघंजणं, म्हणजे मध्यभागी कोण असतं? समाजशास्त्राचं. म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर, म्हणजे मध्यभागी समाजशास्त्राचं पुस्तक असणार आहे. मध्यभागी कोणतंच पुस्तक आहे? तर समाजशास्त्राचं पुस्तक मध्यभागी असणार आहे. पुढचं गणित पाहता आपल्याला काय विचारलेलं आहे? पुढचा प्रश्न म्हणजे यावरच आधारित पुढचा प्रश्न आहे, तळाला कोणते पुस्तक आहे? आता तळाला कोणते पुस्तक आहे आताच आपण मांडणी केली ती. मराठीचं पुस्तक सर्वात खाली आहे. त्याच्यानंतर मराठीच्या वरी कोणतं पुस्तक आहे? तर मराठीच्या वरी भूगोलाचं पुस्तक आहे, भूगोलाचं पुस्तक आहे मराठीच्या वरी. त्याच्यानंतर इतिहासाचं आहे. इतिहासाच्या वरी कुठलं पुस्तक होतं? समाजशास्त्राचं आहे. समाजशास्त्राच्या वरी आपण हिंदी लिहिली होती आणि हिंदीच्या वरी गणित आणि विज्ञान आहेत. गणित आणि विज्ञान हिंदीच्या वर आहेत, हे लक्षात ठेवायचे. मग काय म्हणले पहा, तळाला कोणते पुस्तक आहे? तर तळाला मराठीचं पुस्तक आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 होता आपल्या प्रश्नाचं उत्तर. ही पझल एकदा पझल सुटली आणि खालचे प्रश्न सोडवण्यासाठी काही सेकंदाचा वेळ तुम्हाला लागतो. आता या ठिकाणी काय म्हणले पहा, इतिहास, भूगोल व तसेच समाजशास्त्र हिंदी या पुस्तकाची अदलाबदल केली तर मध्यभागी कोणते पुस्तक येईल?
आता या ठिकाणी मध्यभागी कोणतं पुस्तक आहे आपलं? समाजशास्त्र आहे, समाजशास्त्र आहे. मग समाजशास्त्राची अदलाबदल कोणासोबत आहे? पहा, समाजशास्त्राची अदलाबदल हिंदीसोबत होते. मग जे पुस्तक मध्यभागी आहे आणि त्या पुस्तकाची अदलाबदल ज्या विषयासोबत होती तो विषय हा मध्यभागी येणार, म्हणजे हिंदीचे पुस्तक मध्यभागी असणार आहे. हिंदीचे पुस्तक या ठिकाणी मध्यभागी असणार आहे. म्हणजेच पहा या ठिकाणी काय दिले? हिंदी, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आता सर्वात वर असणारे पुस्तक कुठले? सर्वात वर असणारे पुस्तक कुठले अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारले. तर सर्वात वर कोणते पुस्तक होते? तर सर्वात वर होतं मित्रांनो विज्ञानाचं पुस्तक. विज्ञानाचं पुस्तक हे सर्वात वर होतं, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर आशा करतो मित्रांनो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. आता पुढचा जो काही टॉपिक असणार आहे तो असणार आहे मित्रांनो आपला घड्याळ. घड्याळ पाहण्याच्या अगोदर आपण तर्क व अनुमान हा टॉपिक पाहणार आहोत. तर मित्रांनो या ठिकाणी आपण थांबूयात. Thank you, धन्यवाद.